नमस्कार, मी निवेदक Dattatray Mujmule, star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मांजरा धरण सोळा ऑगस्ट रोजी दुपारी नव्वद टक्के क्षमतेने भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटास मांजरा प्रकल्पाचे दोन वक्रद्वारे शून्य पॉईंट पंचवीस मीटर उंचीने उघडून मांजरा नदी पात्रात चौतीसशे चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात आला. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे, कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवितहानी अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी अशी विनंती पूर नियंत्रण कक्ष मांजरा प्रकल्प धनेगाव यांच्याकडून करण्यात आली आहे.